हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपण बघत आहोत, मागील काही दिवसांपासून सोन्याचे भाव हे गगनाला भिडलेले होते. आपल्याला गुंतवणूक म्हणून सोने घेणे हे अतिशय कठीण झाले होते. आज मी तुम्हाला सोन्याच्या भावात झालेली घसरण याबद्दल माहिती देणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दिवाळीच्या काळात सोन्याच्या किमतीत अचानक मोठी घसरण झाल्याचे दिसून आले. अवघ्या चार दिवसाच्या कामकाजात सोने आपल्या सर्वकालीन उच्चांकावरून सत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रामपेक्षा जास्त स्वस्त झाले आहे. ही घसरण केवळ आंतरराष्ट्रीय बाजारात नव्हे, तर मल्टी को कमोडिटी एक्सचेंज आणि देशांतर्गत बाजारातही नोंदवली गेली आहे. सणासुदीत सोन्याच्या दरात झालेली ही मोठी कपात ग्राहकांसाठी आणि गुंतवणूक गुंतवणूकदारांसाठी एक मोठी खरेदीची संधी घेऊन आली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. परत अशाच एका व्हिडिओसोबत भेटूयात, तोपर्यंत बाय.